जत सारख्या दुष्काळीग्रस्त शिक्का असलेल्या Jath तालुक्यात अशी स्पर्धा घेतली त्याबद्दल, आणि दुसरं या माजी आमदार विक्रमदादा सावंत आणि काँग्रेस यांना झोपेतून खडबडून जागं केल्याबद्दल या दोन गोष्टीबद्दल आभार मानतो मी. 50,000 लोकसंख्या असलेल्या जतचे काळजी करणारे आमदार साहेब आणि सुरेशरावजी शिंदे सरकार या दोघांची 5 वर्ष सत्ता होती. या 5 वर्षाच्या सत्ता काळात त्यांनी जतची दलदल करून ठेवली आहे. कुठलीही ठोस कामं झाली नाही. फक्त काय 4 गटरी केल्या, 4 रस्ते केले, ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या कार्यकाळात काही केलं नाही. भ्रष्टाचार करून ठेवला. त्या नगरपालिकेत त्या नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, यांच्या नातेवाईकांची लुटून नातेवाईकांची भ्रष्टाचार, इतका पैसा लुबाडण्याचं काम केलं त्यांनी की Jath शहराला या आतल्या गोष्टी जर बाहेर आल्या तर लाज वाटेल एवढा भ्रष्टाचार त्यांनी केलेला आहे. त्यात त्याने एक प्रश्न मुद्दा मांडला की तळ्यावर जर बोटी स्पर्धा घेतल्या तर लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. मी विचारतो, तळ्यातलं पाणी काय डायरेक्ट लोकांच्या नळात जाऊन तोंडात जाते का? आपली फिल्टर व्यवस्था आहे ना तिथं, पाणी स्वच्छता करायची व्यवस्था आहे तिथं मोठे मोठे, त्यात फिल्टर होते पाणी. पाचवीच्या पोराला जर विचारला तुम्ही तर सांगता येते की बाबा पाणी फिल्टर होऊन येते. आणि तिथं तळ्यावर लोक 100 लोक आंघोळ करता येतं, पोहायला जाते, जनावरं जाते, जनावर धुतली जातात, जनावर त्यात मरते. ह्या सगळ्यानंतर पण आपण पाणी तेच पितो ना. आता फक्त बोटी स्पर्धा झाल्या म्हणजे पाणी गढूळ होते किंवा आरोग्याचा प्रश्न निर्माण होते का? बहुतेक ह्यांना असं वाटायला बोटी स्पर्धा माहीत नसल्यामुळं की ह्यांना ती पाणबुडी स्पर्धा आहे का वाटायला लागली, पाणबुडी स्पर्धा आहे का किंवा त्या बोटीला नांगर बिंगर लावून नांगर काय असं वाटायला का? त्यामुळं त्यांना ते जरा प्रकाश मोठ्यांना मी विनंती करतो, त्यांची एक हे घेऊन त्यांना जरा सांगा बोटी स्पर्धा काय असतात ते. आणि त्यात दुसरा मुद्दा असा आहे, आता तिथं बरेच शेतकरी, आता एक शेतकरी उठून बोलायला येतं, ते हनुमाने म्हणून कोण तर आहे, त्यांच्या मुलाला धाबा आहे तिथं, तिथं रोज दारू पिऊन तिथं बाटल्या टाकते, घाण कचरा टाकते. त्या त्यांच्या मुलाचा त्यांनी जरा समजावून सांगावं पाहिजे, तळ्यात पाणी 50,000 लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. आणि तिथं काही शेतकरी आहेत, काही नेते आहेत की त्या तळ्यातलं जवळजवळ 20-25 वर्ष फुकटचं पाणी चोरून वापरतात बेकायदेशीररित्या. मी स्वतः तिथं काही जणांच्या मोटरी धरून आम्ही त्या मोटरी जप्त करायला लावल्या होत्या, माहिती असेल. जवळजवळ तिथं बरेच शेतकरी आहेत की बेकायदेशीर पाणी. आणि मी आता यावर आम्ही पूर्ण खोल जाऊ आणि लोकांना दाखवून देऊ की लोकांच्या आरोग्याशी कोण खेळते आणि लोकांच्या ह्याच्यात कोण खेळते.
त्यामुळे ह्या स्पर्धेबद्दल लोकांच्यात प्रचंड उत्साह आहे, प्रचंड आहे आणि हेच त्यांचं दुखणं आहे की बाबा लोकांच्या ते जर स्पर्धा जर हे झाल्या अशा प्रकारच्या तर ह्यांना कुठं तर बाबा पब्लिसिटी मिळेल, काहीतरी भी होईल आणि आपलं खर्च करून येईल. त्यामुळं ते उगीच ह्या ह्याच्यात बोलवतात. त्यामुळं मी त्यांना विनंती करतो की त्यांनी याच्याबद्दल पूर्ण माहिती घ्यावी. आधा ज्ञान इंसान के अकल को खाता है म्हणतात, त्याप्रमाणे त्यांनी करू नये, त्याची पूर्ण माहिती घ्यावी आणि त्याच्यावर तुम्ही बोला, ही विनंती करतो.